नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1, पेपर 1 हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपल्याला पूर्णतः जनरल पेपर दिसून येतं आणि या जनरल पेपरमध्ये टोटल युनिट संख्या दिलेली आहे 10. त्यापैकी आपण अभ्यासक्रमातून Unit 2 Research Aptitude याला आपण सुरुवात केलेली आहे. Research Aptitude यामध्ये आज आपण संशोधन पद्धती, रिसर्च मेथड याविषयी अभ्यास करणार आहोत, ज्यामध्ये आपण मात्रात्मक आणि गुणात्मक संशोधन पद्धती याविषयी आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वीचा म्हणजे लेक्चर क्रमांक 2 यामध्ये आपण जाणून घेतलेलं कशा प्रकारे प्रत्यक्षवाद दृष्टिकोन आहे आणि उत्तर प्रत्यक्षवाद दृष्टिकोन कशा प्रकारे प्रत्यक्षवादाला मागे पाडून एक नवा दृष्टिकोन आपल्याला देताना दिसून येतात. सोबतच प्रिव्हियस सेशनमध्ये आपण संशोधनाच्या पद्धतीमध्ये एक्सपेरिमेंटल रिसर्च मेथड म्हणजे प्रायोगिक संशोधनाची पद्धत हे आपण जाणून घेतलेलं आहे. सो या सेशनमध्ये आपण संपूर्णतः मात्रात्मक आणि गुणात्मक संशोधन पद्धती आपण कशाला म्हणायचं हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात, सो कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा आपल्यासाठी अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याला लाईव्ह आणि रेकॉर्डेड अशा दोनही फॉर्ममध्ये सेशन्स अवेलेबल आहे. लाईव्ह सेशनचे टायमिंग आहे 5 PM, 6 PM, 7 PM आणि 9 PM आपल्याला <clears throat> live classes available आहे. फुल सिलेबस नोट्स सुद्धा अवेलेबल आहे. टोटल 10 युनिटच्या नोट्स प्रोव्हाइड केले जातील. Full syllabus mock test available आहे. 2000+ MCQsची सिरीज आहे. PYQ with detail solution आपल्याला मिळणार आणि वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला जॉईनिंग करण्याची, पेपर 1ला जॉईन करण्याची फीस 3000 आहे. यावर 30% डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2100 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा. Maharashtra SET examination unit 2 research aptitude याचा हा सिलेबस आहे, ज्यामध्ये फर्स्ट टॉपिक आपण कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये आपण संशोधनाचा अर्थ, प्रकार आणि वैशिष्ट्ये जाणून घेतलेले आहे. यानंतरचा सेशन म्हणजे लेक्चर क्रमांक 2 मध्ये आपण पॉझिटिव्हिझम आणि पोस्ट पॉझिटिव्हिझम अप्रोच आपण कशाला म्हणायचं हे जाणून घेतलेलं. आज आपण जाणून घेणार आहोत संशोधनाच्या पद्धतीमध्ये प्रायोगिक पद्धती कालच्या सेशनमध्ये कंप्लीट केलेला आहे. सोबतच वर्णनात्मक संशोधन, ऐतिहासिक संशोधन, गुणात्मक आणि मात्रात्मक संशोधनाच्या पद्धती आजच्या क्लासमध्ये आपल्याला कव्हर करायचं आहे. ओके, सो सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 2 चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर 2 ला जॉईन करण्याची फीस 10,000 आहे. यावर 20% डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1, कारण पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा. सो आजच्या सेशनमध्ये आपण लास्ट सेशनचा भाग जो जिथे आपण सोडलेला आहे तिथूनच आपण कंटिन्यू करूया. कालच्या सेशनमध्ये मी तुम्हाला ऐतिहासिक संशोधन पद्धतीविषयी सांगितलेलं होतं है ना, की आपण ऐतिहासिक संशोधन पद्धती कशाला म्हणणार. तर पास्टचा अभ्यास म्हणजे भूतकालीन घटनांचा अभ्यास शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्या पद्धतीने आपण करीत असतो त्याला आपण ऐतिहासिक संशोधन, ठीक आहे, पद्धती असं म्हणतो. ठीक आहे, चला. सो ऐतिहासिक संशोधन पद्धती भूतकालीन घटनांचा अभ्यास करण्यासाठी ज्या पद्धतीचा आपण वापर करीत असतो त्याला आपण ऐतिहासिक संशोधन पद्धती असं म्हणतो. ओके, सो जेव्हा आपण ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा वापर करीत असतो त्यावेळी लक्षात घ्या दोन प्रकारचा डाटा कलेक्ट केलं जातं. एक आहे प्राथमिक स्रोत आणि दुसरा आहे दुय्यम स्रोत. प्राथमिक स्रोत कशाला म्हणायचं? जिथे प्रत्यक्ष आपण जात आहोत आणि प्रत्यक्ष डाटा कलेक्ट करीत आहोत त्या पद्धतीला म्हणा प्राथमिक स्रोत. आणि जिथे आपण स्वतः जात नाही आणि इतरांकडून माहिती घेत आहोत तर त्याला आपण सेकंडरी सोर्स म्हणतो. जसं की प्राथमिक स्रोत जेव्हा एखादा संशोधक अभ्यास क्षेत्रात जातो आणि स्वतः अभ्यास घटकाशी आणि त्यांच्या सहयोगी संशोधकाद्वारे संपर्क साधतो आणि तथ्य कलेक्ट करतो त्या पद्धतीला आपण प्रायमरी स्रोत म्हणजे प्राथमिक स्रोत म्हणत असतो. प्राथमिक स्रोताची काही उदाहरणे बघा. न्यायालयाचे निर्णय, अधिकृतता पत्रे, परवानगी पत्रे, जाहीरनामा, स्वपात्र वर्णन, दैनिक कार्यालयाच्या नोंदी, जाहिराती, पावत्या, वर्तमानपत्रे आणि मासिके हे सगळे उदाहरणे आहे प्रायमरी सोर्सेसचे. ठीक आहे. आता सेकंडरी सोर्सेस आपण कशाला म्हणायचं तर बघा, मूळ नोंदी कोणत्याही घटनेचे आणि वास्तुस्थितीचे जे पहिले साक्षीदार असतात त्याला आपण प्राथमिक स्रोत असं म्हणणार आहोत. आता दुय्यम स्रोत कोणते आहे? जेव्हा पुराव्याचे मुख्य स्रोत उपलब्ध नसतात, म्हणजे जेव्हा काही पुरावे ऐतिहासिक संशोधक अभ्यास सुरू करण्यासाठी योग्यरित्या कार्य करण्यासाठी वापरत असतो त्यांना सेकंडरी सोर्स आपण म्हणतो. जे म्हणजेच बघा, लेखक घटनेच्या वेळी उपस्थित नाही, ठीक आहे, केवळ तो तिथे उपस्थित असलेल्या व्यक्तींकडून जे माहिती तो घेत असतो यांना आपण म्हणूया सेकंडरी सोर्सेस म्हणून. ठीक आहे, बर. जी व्यक्ती घटनेशी संबंधित एखाद्या व्यक्तीच्या तोंडून ऐकलेल्या ऐतिहासिक वस्तुस्थितींचे वर्णन स्वतःच्या शब्दात व्यक्त करतो. जसं की रायगडला त्या एखाद्या व्यक्तीने भेट दिली आणि त्या व्यक्तीला जर आपण विचारलं रायगडविषयी, सो त्या स्वतःच्या शब्दात ते सांगणार, म्हणजेच काहीतरी चेंजेस नक्कीच त्यामध्ये आपल्याला दिसून येणार. ठीक आहे, सो अशाला आपण सेकंडरी सोर्सेस म्हणणार. जरी त्यामध्ये सत्यतेचा घटक असला तरीही या व्यक्तीने पाहिल्यानंतर जेव्हा तो सेकंड टाइम दुसऱ्याला वर्णन करणार त्यावेळी नक्कीच त्यामध्ये बहुधा चेंजेस आपल्याला होताना दिसून येतात, है ना. सो अशांना आपण काय म्हणणार आहोत? सेकंडरी सोर्सेस म्हणणार आहोत. ओके, सो संशोधनाच्या पद्धतीमध्ये एक महत्त्वपूर्ण पद्धत आहे, ते म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथड, म्हणजे वर्णनात्मक संशोधन. आता जेव्हा कधी तुम्हाला वर्णनात्मक संशोधन असं शब्द दिसून येतं त्यावेळी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की वर्णनात्मक संशोधन हे प्रेझेंटशी रिलेटेड आहे. कशाशी रिलेटेड आहे? प्रेझेंटशी रिलेटेड आपल्याला दिसून येईल. भारतातील विविध विद्यापीठातून होणारे संशोधने हे आपण वर्णनात्मक स्वरूपाचे बघतो. ठीक आहे, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह वेने असतात. वर्तमानकालीन जे परिस्थिती आहे ते दर्शवण्यासाठी ज्या संशोधन पद्धतीचा आपण वापर करणार आहोत त्या संशोधन पद्धतीला आपण वर्णनात्मक संशोधन पद्धती म्हणूया. वर्तमानकालीन विविध समस्या म्हणजे प्रेझेंटमध्ये जे काही आपल्या समोर समस्या आहे त्याला मेन्शन करण्यासाठी जे पद्धत आपण वापर करणार त्याला वर्णनात्मक संशोधन पद्धती म्हणतो. आता बघा, वर्णनात्मक संशोधन परिस्थितीमध्ये करंट सिच्युएशन, वर्तमानकालीन विविध समस्या, समाजातील विविध प्रवृत्ती, ठीक आहे, वास्तुस्थितीजनक माहिती मिळवण्यासाठी ही पद्धत उपयोगी ठरते आणि या पद्धतीला आपण आदर्शमूलक सर्वेक्षण किंवा सर्वेक्षण पद्धती असं सुद्धा म्हणतो. वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे काही वैशिष्ट्ये आहे. या पद्धतीतून विभिन्न क्षेत्रातील वर्तमान स्थितीचा शोध घेतला जातो. आता मला सांगा, भिन्न भिन्न क्षेत्र आहे, ठीक आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, धर्म आहे, ठीक आहे. सो वर्तमान परिस्थिती, राजकारण आहे, यांना दर्शवण्यासाठी म्हणजे प्रेझेंट सिच्युएशन काय आहे हे डिस्क्राईब करण्यासाठी आपण या पद्धतीचा वापर करतो. मूलभूत स्वरूपाची माहिती संकलित केली जाते. यासाठी प्रेझेंट जे काही डाटा आहे, इन्फॉर्मेशन आहे, तो कलेक्ट केला जातो. या पद्धतीतून माहितीचे योग्य पद्धतीने सारणीकरण करून त्यातून संशोधनासाठी अर्थनिर्वचन केलं जातं. म्हणजे एक पर्टिक्युलर जे आपल्याला माहिती मिळणार, या माहितीचा आपण काय करणार आहोत, व्यवस्थितरित्या अर्थ त्याचा लावणार आहोत, है ना. या पद्धतीतून संख्यात्मक माहिती बरोबर गुणात्मक माहिती सुद्धा संकलित केली जाते. यामध्ये लक्षात घ्या, क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह. आता संख्यात्मक काय आहे? संख्यात्मक याचा संबंध नंबर सोबत आहे आणि गुणात्मक म्हणजे एखाद्या समाजाचं वर्णन करण्यासाठी जी पद्धत आपण वापरीत असतो त्याला गुणात्मक संशोधनाची पद्धत असं म्हटलं जातं. ठीक आहे, लक्षात राहील? बर, लक्षात राहील, ओके, इतकं क्लिअर आहे. समोर बघूया आपण की समोर आपण बघतो की कशा पद्धतीने जे आहे, बर, सो समोर आपण बघतो की कशा पद्धतीने जे आहे गुणात्मक आणि संशोधन पद्धती आहेत म्हणून. ठीक आहे, सो यामध्ये बघा, या पद्धतीतून समस्येच्या संदर्भात माहिती गोळा करण्यासाठी प्रश्नावली पद्धत, मुलाखती, निरीक्षण या साधनांचा वापर केला जातो. म्हणजे जेव्हा आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथडचा वापर करणार आहोत, या डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथडमध्ये आपल्याला डाटा कलेक्ट करावा लागणार. सो हा डाटा जो कलेक्ट करायचा आहे, तर हा डाटा कलेक्ट करण्यासाठी आपण काय करणार, एकतर क्वेश्चन बनवणार, ठीक आहे, एखाद्या पर्सनची आपण यामध्ये मुलाखत घेणार, म्हणजे आपल्या टॉपिकशी रिलेटेड, आपल्या समस्येशी रिलेटेड. यामध्ये आपण ऑब्झर्वेशन करताना आपण निरीक्षण करू. आपण जर समाजाचं वर्णन करत आहोत तर समाजाचं यामध्ये आपल्याला वर्णन करायचं असतो. यानंतर आहे मात्रात्मक संशोधन. आता मात्रात्मक संशोधन म्हणजे क्वांटिटेटिव्ह रिसर्च. मात्रात्मक संशोधन हे संख्यांवर आधारित आहे, हे बेस्ड ऑन नंबर आहे. यामध्ये काय असतं, नंबर असतात. काय असतात यामध्ये, नंबर असतात, ठीक आहे. सो मात्रात्मक संशोधन हे नंबरवर आधारित असते. म्हणजे यामध्ये जसं काय कशा स्वरूपाचं, जसं तुमचं वजन किती, ठीक आहे, तर वजन आपण ऑब्व्हियसली नंबरमध्ये सांगणार, ठीक आहे, हा अशा प्रकारचं. किंबहुना 12th मध्ये किती पर्सेंट मिळाले, ठीक आहे, पर्सेंट सांगण्यासाठी नक्कीच आपण नंबरचा वापर करूया अशा स्वरूपाचं. सो मात्रात्मक संशोधनालाच परिमाणात्मक संशोधन सुद्धा म्हणतात. सो यामध्ये प्रथम जे आहे गृहीतक प्रथम निर्धारित केलेलं आपल्याला दिसून येतं. मात्रात्मक संशोधन पद्धतीमध्ये प्रिन्सिपल्स आधीच सेट केलेली असते, पर्टिक्युलर फॉर्म्युला जे असतं त्याच्या थ्रू आपण समोर जाण्याचा जो आहे ते प्रयत्न या पद्धती अंतर्गत करीत असतो. संशोधन आणि डेटांवर आधारित असल्याने निष्कर्ष सुद्धा निश्चित निघतात. मला सांगा, एखादी तुम्ही थेरी घ्या बरं, या थेरीला जर तुम्ही सोल्युशनकडे नेत आहात तर तुम्हाला अचूक असं उत्तर मिळणार हो की नाही? म्हणून यामध्ये निश्चित निष्कर्ष येत असतं. हे संशोधन कोणत्याही प्रकारच्या भावना विरहित आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचं इमोशन ज्याला आपण म्हणतो, या इमोशनला जागा नसतं कशामध्ये, या संशोधन पद्धतीमध्ये. कळत आहे? कारण मला सांगा, जे पर्टिक्युलर आपण सिद्धांत बघणार किंवा पर्टिक्युलर जे थेरी आपण बघत आहोत, या थेरीचा अवलंब करून म्हणजेच वापर करून आपण काय करीत आहोत, समोर जात आहोत. तर त्यामध्ये आपलं रिसर्चरच्या स्वतःच्या भावना, अपेक्षा याचा काही परिणाम होणार का? ऑब्व्हियसली होणार नाही. म्हणून हा जो संशोधन आहे हा भावनाविरहित आपल्याला दिसून येते. या संशोधनात सांख्यिकीय पद्धतीने माहिती जी आहे ते गोळा केली जाते, म्हणजे यामध्ये नंबर्सला खूप जास्त महत्त्व आपल्याला दिसून येणार. ओके, हे संशोधन स्वपरिचित निरीक्षण, रेकॉर्ड्सचे पुनर्अवलोकन, अहवाल, डेटा एकत्रित करणे यावर आधारित मात्रात्मक पद्धत आपल्याला दिसून येतं. मानवी वर्तमानामागील कारणे आणि त्यांचं नियंत्रण करणारे घटक समजावून घेणे हा या संशोधनाचा उद्देश आहे. या पद्धतीत काय बोलले, कधी, कसे, म्हणजे हे आपलं क्वांटिटेटिव्ह रिसर्च आहे ज्यामध्ये अशा पद्धतीचा वापर केला जातो. आता बघा, क्वांटिटेटिव्ह आपण बघितला तर क्वालिटेटिव्ह बघा. मला सांगा, एखाद्या समाजाचं तुम्हाला वर्णन करायचं आहे तर समाजामध्ये बहुधा विविध गुणवैशिष्ट्ये असतात, गुण असतात. आता या गुणांचा जर आपल्याला डिस्क्राईब करायचं आहे, सो ऑब्व्हियसली आपण गुणात्मक संशोधनाचा वापर करणार. आणि एखाद्या संख्येच्या आधारावर जर आपण समोर जात आहोत तर अशा संशोधनाला आपण मात्रात्मक संशोधन म्हणणार है ना. हे बेसिक बेसिक काय दिसून येईल आपल्याला, फरक दिसून येईल. सो गुणात्मक संशोधनात संशोधनाच्या वैयक्तिक भावना म्हणजे आपलं पर्सनल ओपिनियन, आपलं पर्सनल जे भावना आहे त्या आणि व्यक्तीच्या बाजू यांना स्थान दिले जाते. आता मला सांगा, गुणात्मकाला वैयक्तिक भावना जी आहे त्याला स्थान आहे, ठीक आहे, पण मात्रात्मक मध्ये वैयक्तिक भावनांना स्थान आहे का किंवा वैयक्तिक भावनांना स्थान असणार का? नसणार. ठीक आहे, इथे जे काही तुमचं थेरी आहे त्याच्याच अनुसार एक नंबर सिरीज अनुसार आपण समोर समोर जाणार आहोत. याचा अर्थ जो रिसर्चर हा कार्य करीत आहे त्यांचा भावना, त्यांचं वैयक्तिक बाबींचा इथे कोणताही प्रकारचा संबंध जे आहे ते येताना आपल्याला दिसून येणार नाही. याचा अर्थ मात्रात्मक संशोधनात वैयक्तिक भावना जे आहे त्यांना स्थान नसते. ठीक आहे, या संशोधनात संकल्पना वापरू शकतो. हा पर्याय खुला आहे. हे संशोधनात परिणामाऐवजी वैयक्तिक अनुभवाचं विश्लेषण केलं जातं, कारण एखाद्या पर्टिक्युलर समाजाचं जर आपण वर्णन करत आहोत तर समाजाचं निरीक्षण, समाजाचं पर्टिक्युलर आपण बघतो की कशा पद्धतीने एक समाज यांचं वर्णन करण्यासाठी आपण त्याचा अभ्यास करणार आहोत आणि त्यासाठी आपलं जे वैयक्तिक अनुभव आहे म्हणजे आपण जे अनुभवलं, जे बघितलं त्या आधारावर आपण हे वर्णन करणार है ना. जसं शहरी आणि ग्रामीण भागातील जर आपण अध्यापनाचा परिणामकारकतेचा अभ्यास करायचा असेल तर संबंधित तथ्य समोर येतात आणि ते तथ्य तपासली जात नाही, नोंदवली जात नाही. शिक्षकांना परिमाणात्मक आणि गुणात्मक घटकांवर वर्णन करावे लागतात. मला सांगा, शहरी जीवन जर वर्णन करायचं आहे याचं एक पर्टिक्युलर आपल्याला कुठे वर्णन दिसून येणार का एखाद्या शहरी जीवनाचं? नाही. तर हे शहर जर आपल्याला रंगवायचं आहे किंवा ग्रामीण जीवन जर आपल्याला रंगवायचं आहे तर त्या ग्राम जीवनाचे काय गुणवैशिष्ट्य आहे, गुण आलं की नाही, याचा अर्थ आपण स्वतःचा वैयक्तिक अनुभव इथे काय करीत असतो, सांगत असतो. सो परिमाणात्मक संशोधनामध्ये आपण बघतो सांख्यिकीय माहितीवर आधारित असते. ठीक आहे, यामध्ये जे काही माहिती आपण बघणार आहोत ही माहिती जी असेल ते नंबरमध्ये असेल. कशामध्ये असेल? नंबरमध्ये असेल. आणि गुणात्मक संशोधन हे फोकस करीत असतो कशामध्ये, जसं एखाद्या पर्टिक्युलर समाजाचं वर्णन करणार आपण यामध्ये, त्यासाठी त्या समाजाला आपण ऑब्झर्वेशन करणार, मुलाखती घेणार, तेथील कागदपत्र पूर्ण म्हणजे पडताळून बघणार. सो अशा स्टेप्सचा फॉलो आपण करीत असतो गुणात्मक संशोधनामध्ये.
मात्रात्मक संशोधनात प्रामुख्याने वजाबाकी प्रक्रिया असते. ऑब्व्हियसली नंबर आहे तर आपण ऍड करणं, घटवणं हे करणारच. पण गुणात्मक संशोधनात असं आपण एखाद्या समाजाचं वर्णनात काही घटवू शकतो काय, किंबहुना काही ऍड करू शकतो का? नाही. समाज जसा आहे तसा आपल्याला काय करायचं असतं, वर्णन करायचं असतं. येस ऑर नो, है ना. एखाद्या पर्टिक्युलर समाजाचं जेव्हा आपण वर्णन करीत आहोत किंवा एखाद्या समाजाविषयी जर आपण बोलत आहोत, है ना, बरं, तर मी काय म्हटलं, बरं मी काय म्हणत आहे बघा, काय आहे गुणात्मक संशोधनामध्ये आपण बघतो की कशा पद्धतीने जे आहे एक पर्टिक्युलर समाज, त्या समाजाचे गुण वैशिष्ट्ये है ना, यांचा आपण अभ्यास करणार आहोत. म्हणजे यामध्ये जे आहे आपण जसं बघूया तसं आपण वर्णन करणार. ठीक आहे, आपण मानवी भावनांमध्ये वजाबाकी करू शकतो का? नाही करू शकत, है ना. हे पूर्वनिर्धारित किंवा पूर्वस्थापित संकल्पना किंवा रचना गृहीतकांची चाचणी घेण्यासाठी वापरले जाते. हे सिद्धांत आणि गृहीतके तयार करण्यासाठी वापरले जाते. ठीक, नेक्स्ट वन आहे मात्रात्मक संशोधन हे वस्तुनिष्ठ असतं. म्हणजे एखादा जो आपला संशोधक आहे, रिसर्चर आहे, संशोधक, ठीक आहे, सो हा संशोधक ज्या थेरीचा वापर करणार, ठीक आहे, या थेरीचा समजा त्यांनी वापर केला आणि ॲक्युरेट त्यांनी काय केलं, आन्सर नोंदवला आहे. ठीक आहे, बरं मला सांगा याच्या स्वतःच्या भावना इथे कुठे मॅटर करणार का? अजिबात नाही, कारण थेरीच्या अकॉर्डिंग तो जात आहे आणि ॲक्युरेसी म्हणजे नंबरमध्ये तो आन्सर आणत आहे. तर त्याच्या स्वतःच्या भावनांना कोणत्याही प्रकारचं स्थान आपल्याला मात्रात्मक संशोधनामध्ये दिसून येत नाही. कळलेलं? म्हणजे वस्तुनिष्ठ इथे काय असेल, परिणाम निघेल. पण इथे व्यक्तिनिष्ठ आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, व्यक्तिनिष्ठ म्हणजे कसं, तर बघा एखादा समाज आणि समाजाचं वर्णन आपण करणार. आता मला सांगा, जर आपण समाजाचा वर्णन करत आहोत, सो एक पर्टिक्युलर समाजाचं आपण निरीक्षण करणार आणि त्या निरीक्षणातून ज्या बाबी आपल्यासमोर येणार है ना, त्या बाबींचं आपण काय करणार आहोत, वर्णन करणार आहोत. म्हणजे कुठे ना कुठे एक पर्सनली रिसर्चर जो आहे त्याच्या भावना, त्याचं दृष्टिकोन, त्याचं वैयक्तिक मत, या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला मॅटर किंवा येताना दिसून येणार है ना, म्हणून ते व्यक्तिनिष्ठ असतं. या अंतर्गत संशोधनाशी संबंधित समस्या, परिस्थितीचे परिणाम स्पष्टपणे दिसून येतात. कारण पर्टिक्युलर आपण एक पर्टिक्युलर नियम ज्याला आपण म्हणतो, या नियमानुसार आपण काय करणार, जाणार आहोत समोर, क्वेरीज आपण सॉल्व्ह करणार आहोत. सो अल्टिमेटली जे आन्सर आहे ते स्पष्टपणे नंबरमध्ये दिसून येईल. ठीक आहे, या अंतर्गत कोणतेही समस्येचे किंवा परिस्थितीचे वर्णन करणे हे संशोधकांच्या समस्येशी संबंधित दृष्टिकोनावर अवलंबून आहे. कारण पर्टिक्युलर समाजाविषयी आपण काय विचार करतो, आहे की नाही? आपण त्या समाजाविषयी काय विचार करतो हे सुद्धा गोष्टी इथे मॅटर करणार आहे. म्हणून गुणात्मक संशोधनामध्ये आपण बघतो की एक पर्टिक्युलर रिसर्चर जे आहे, ठीक आहे, <clears throat> त्याच्या दृष्टिकोनाचा सुद्धा <clears throat> इथे विचार होत असतं. पण मात्रात्मक संशोधनामध्ये एका संशोधकाच्या दृष्टिकोनाला स्थान आपल्याला दिसून येत नाही. ठीक, हे बेसिक काय आहे फरक आपल्याला दिसून येईल. हे संशोधन संख्यात्मक आहे, बेस ऑन नंबर आहे म्हटलं. ठीक आहे. आणि यामध्ये जर आपल्याला समाजाचं वर्णन करायचं आहे तर समाजाचं वर्णन ऑब्व्हियसली आपण डिस्क्रिप्टिव्ह वेने करणार की समाज असा आहे, समाज तसा आहे, समाज असं तसं तसं, हे सगळं गोष्टी आपण गुणात्मक संशोधनामध्ये नोंदवित असतो. या संशोधनात सांख्यिकीय चाचणी असतात, स्टॅटिस्टिकल टेस्टिंगचा वापर करतो, प्रयोगाचे सांख्यिकीय विश्लेषण करण्याचे चान्सेस सुद्धा आपल्याला, स्टॅटिस्टिकल अनालाइज सुद्धा असतं. कशामध्ये? तर या संशोधनामध्ये. गुणात्मक संशोधनामध्ये कोणत्याही सांख्यिकीय चाचणीची शक्यता नाही. म्हणजे जेव्हा आपण मला सांगा एखाद्या समाजाचं वर्णन करत आहोत तर तिथे नंबरची आवश्यकता असणार का आपल्याला? नंबरचा आपल्याला काहीच आवश्यकता नाही, आहे की नाही? जर आपल्याला नंबरचा आवश्यकता नाही आहे तर <clears throat> आपण म्हणू शकतो की या चाचणीमध्ये संख्यांना स्थान नाही म्हणून. बरं, यानंतरच्या भागामध्ये आपण संशोधनाच्या प्रक्रियेचे टप्पे बघतो. म्हणजे जर आपल्याला एक शोध कार्य करायचं आहे तर त्यासाठी आपण काय करायला हवं? तर सर्वप्रथम आपल्याला टॉपिक फाइंड करायला लागतो. टॉपिक फाइंड करणं म्हणजे काय, तर एक पर्टिक्युलर प्रॉब्लेम आपल्याला घ्यावं लागतं. आता तुम्ही समोर रिसर्च करणार ना, तेव्हा तुम्ही काय करणार, एक टॉपिक घेणार. ठीक आहे. टॉपिक घेतल्यानंतर तुम्ही बघणार की तुमच्या टॉपिक संबंधित किती शोधकाम झालेलं आहे. म्हणजे रिव्ह्यू ऑफ लिटरेचर याला म्हणतात, की आपलं जे टॉपिक आहे जसं पर्यावरण, सो पर्यावरणावर किती शोध झालेला आहे हे तुम्ही बघणार. कुठे, तर रिव्ह्यू ऑफ लिटरेचरमध्ये, म्हणजे सेकंड स्टेपमध्ये. बरं, तिसरं स्टेप तुम्ही काय करणार, तर तुम्ही परिकल्पना, ज्याला हायपोथेसिस, हायपोथेसिस म्हणजे संभावित उत्तर असतं. काय असतं हे? संभावित उत्तर असतं. फॉर एक्झाम्पल आपलं टॉपिक आहे उज्ज्वला योजना. सो उज्ज्वला योजनामुळे महिला स्वास्थ्यावर पॉझिटिव्ह परिणाम झाला, या योजनेमुळे महिलांना लाभ झाला. हे काय आहे? संभावित उत्तर आहे. ठीक आहे. सो आपण काय केलं, संभावित उत्तर म्हणजे परिकल्पना होते. पर्टिक्युलर उद्देश असतं संशोधनाचं, की कोणतं उद्दिष्ट आपण समोर ठेवून संशोधन करत आहोत. ठीक आहे. बरं, यानंतर आपण स्टेपमध्ये काय करणार आहोत, आपण डिझाईन करूया. ठीक आहे, की आपल्या शोधासाठी आपण समोर काय काय करणार, कशा प्रकारचा डाटा आपण यूज करणार, प्रायमरी सोर्सेस काय असेल, सेकंडरी सोर्सेस काय असेल, हे आपण ठरवणार. यानंतरच्या स्टेपमध्ये आपण डेटा संकलन करणार, म्हणजे तथ्य जे आहे तथ्यांचं आपण संकलन करणार आहोत. कुठे? पाचव्या स्टेपमध्ये. सहावं स्टेप काय म्हणतं, डेटांचं करा अनालाइज. म्हणजे पहिला आपण टॉपिक बघूया. ठीक आहे, प्रॉब्लेम बघितली, टॉपिक किंबहुना प्रॉब्लेम बघितल्यानंतर आपण काय करणार आहोत, topic first, second review of literature झालं. ठीक आहे, थर्ड वन आपण काय बघतो, थर्ड मध्ये आपण हायपोथेसिसचं निर्माण करतो, म्हणजे परिकल्पना, संभावित उत्तरे, ठीक आहे, आणि उद्दिष्टे निर्धारित करणार. हे झाल्यानंतर आपण डिझाईन करणार, रिसर्च डिझाईन ज्याला आपण म्हणतो ते बघत असतो. ठीक आहे, रिसर्च डिझाईन केल्यानंतर आपण डाटा जो आहे तो कलेक्ट करणार. ठीक आहे, मला सांगा डाटा आपण कलेक्ट केला आहे तर तो डाटा जशाचा तशा आपल्याला मांडता येत नाही. फॉर एक्झाम्पल, तुमच्या टॉपिकशी रिलेटेड तुम्ही ह्या 3 पुस्तकांचं वाचन केलेलं. सो जर तुम्ही 3 पुस्तकांचं वाचन केलेलं आहात तर हे तीनही पुस्तक जसंच्या तसं आपण मांडणार का? नाही. यामध्ये जे आवश्यक आहे आपल्या टॉपिकला धरून आहे याच गोष्टी आपण काय करूया, इथे ऍड करूया. कळत आहे? हा, म्हणजे आपण काय करू, जे माहिती मिळालेली आहे त्यातून आपल्या टॉपिकशी रिलेटेड कोणती माहिती आहे, किती आहे, त्याच गोष्टी आपण काय करणार आहोत, घेणार आहोत. ओके, नंतर आपण जनरलायझेशन करू. जनरलायझेशन म्हणजे काय, जे काही माहिती आपण घेतलेली आहे, समजा जे काही माहिती आपण कलेक्ट केलेली आहे या माहितीचा आपण काय करणार आहोत, अर्थ लावणार आहोत. ठीक आहे, आणि सरते शेवटी आपण रिपोर्ट तयार करूया. सो अशा प्रकारचं हे स्टेप्स ऑफ रिसर्च आपल्याला दिसून येते, ज्यामधून पहिली समस्येचं निवड करणं, दुसरी आपल्याला दिसून येतं रिव्ह्यू ऑफ लिटरेचर. ठीक आहे, सो यामध्ये थोडा बघा की काय आहे, तर यामध्ये आपण सर्वप्रथम बघतो की पहिल्या टप्प्यामध्ये घटनांचं वर्णन आपण करत असतो, म्हणजे काय घ्यायचं आहे, ठीक आहे, हे आपण ठरवणार. जागरूकता आणि सतर्कता हे सुद्धा आपण पाहत असतो. म्हणजे बघा, म्हणजे टॉपिक कसा आहे, ठीक आहे, आणि आपल्या टॉपिकचा आपल्या समाजाला, आपल्या देशाला कशा प्रकारे उपयोग होतो हे सुद्धा पाहिलं जातं यामध्ये. ठीक आहे, म्हणजे एक समस्या चांगली असणं हे निवडणे हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण स्टेप आपल्याला दिसून येते. ठीक आहे, सेकंडली जे टॉपिक आपण निवडत आहोत त्यामध्ये स्वतःला आपल्याला इंटरेस्ट असायला हवं. ठीक आहे, सो अशा प्रकारे हे संशोधनाचे स्टेप्स आपल्याला दिसून येते. ठीक आहे, सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.